सकाळचे 6 वाजले होते. सूर्याची कोवळी किरणं आषाढी एकादशीच्या दिवशी माळशिरस गावात उतरली होती. गावात आज एक वेगळीच हालचाल होती. आज वारीचा शेवटचा दिवस आणि सर्व varkari विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरच्या दिशेनं निघाले होते. त्याच गावात गंगू, एक 12 वर्षांचा मुलगा, पहिल्यांदाच आपल्या आजीबरोबर वारीला जाणार होता. गंगू फारसा गप्पिष्ट नव्हता. आई वडील दोघंही पुण्यात नोकरीला. गावात तो आजीबरोबरच राहत असे. वारीचा उत्सव त्याच्या दृष्टीनं फक्त टीव्हीवर पाहिलेला होता, पण आज तो प्रत्यक्ष अनुभवही घेणार होता. वारी सुरू झाली. आजी, विठोबा खरंच आपल्याला भेटतो का? गंगूनं चालताना विचारलं. आजी हसली. तिच्या सुरकुटलेल्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहत होत्या, पण डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. गंगू, विठोबा दिसतो न दिसतो, पण भेटतो मात्र नक्की. गंगू गोंधळला. त्यानं विचारलं, कसं काय आजी? आजी म्हणाली, ह्या सगळ्या लोकांमध्ये बघ, कोण कोण नाही इथे. शेतकरी, दुकानदार, बाई, आजीबाई, तरुण मुलं, सगळे एकत्र चालतायत. कोणाचं भांडण नाही, कोणाचं दुःख लपवलेलं नाही. हीच विठोबाची भेट आहे, ती म्हणाली. भक्तांनो, जर ही काल्पनिक कथा तुम्हाला आवडली तर लाईक करा व कमेंटमध्ये पुंडलिक वरदा हरिओ विठ्ठला नक्की लिहा. त्याच क्षणी त्यांना रस्त्याच्या कडेला एक म्हातारा माणूस कोसळताना दिसला. डोक्याला घाव लागला होता. गर्दीत कोणी थांबत नव्हतं. गंगूचं पाऊल थांबलं. आजी, थांबूया, त्यांना मदत करूया. अरे, वारी थांबत नाही, पण varkari थांबतो. चल. दोघंही धावत त्या म्हाताऱ्याकडे गेले. गंगूनं त्याच्या पाठीला आधार दिला. आजीनं पाण्याची बाटली उघडून त्याच्या ओठांवर धरली. काय झालं बाबा? आजीनं विचारलं. चक्कर आली ग, उपाशी होतो, पाय थांबत नव्हता, म्हातारा हळू बोलला. गंगूनं आपली पोळी आणि साखर त्याच्या हातात दिली. खा, तू चालू शकशील का? आम्ही तुला पंढरपूरपर्यंत पोचवतो. म्हाताऱ्याच्या डोळ्यांत पाणी आलं. तूच माझा विठोबा आहेस रे. गंगू काहीच बोलू शकला नाही. पुढच्या 3 दिवसात गंगूचं संपूर्ण वारीकडे पाहण्याचं दृष्टिकोन बदलला. त्याला कळू लागलं की इथे चालणं म्हणजे फक्त देवासाठी नाही, इथे चालणं म्हणजे स्वतःतल्या देवाला ओळखण्याचा प्रयत्न. कोणीतरी पायांवर हात ठेवून रामकृष्ण हरी म्हणतं, कोणी कुणाच्या पाठीतला घाम पुसतं. सगळं काही निस्वार्थ.
गंगू आणि आजी रोज सकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात निघायचे. गंगूचा चेहरा आता हसरा झाला होता. एके दिवशी एका लहान पोरीच्या पायात काटा घुसला होता. आई रडत होती. औषध नव्हतं. गंगूने आपल्या शाळेच्या बॅगेतून फर्स्ट एड काढलं आणि तिच्या पायाला पट्टी बांधली. आईने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. विठोबाचं रूप आहेस रे. गंगूला आता हे वाक्य ओळखीचं झालं होतं, पण त्याचा अर्थ अधिक खोल झाला होता. वारीच्या शेवटच्या दिवशी सूर्य ढळायला लागला होता. दिंडीच्या शेवटचा टप्पा सुरू झाला होता. डोंगर उतरत, नदी ओलांडत सर्वजण विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या वेशीवर पोचले. पंढरपूरचं वातावरण भारलेलं होतं. मंदिराजवळच्या गल्लीबोळात टाळ मृदुंग, भजन, अभंग सगळं गगनात भरून राहिलं होतं. काही जण रडत होते, काही हसत, पण सर्वांच्या नजरा त्या काळ्या पाषाण मूर्तीवर स्थिरावल्या होत्या. हात कमरेवर ठेवलेला, डोळ्यांत करुणा आणि पायांवर वाळवंट. गंगूला विठोबा पाहिल्यावर क्षणभर काळ थांबल्यासारखा वाटला. तो आहे, खरंच आहे. आजीनं हात जोडले, तिनं डोळे मिटले. गंगू तसाच पाहत राहिला.
मंदिराबाहेर आल्यावर आजीनं विचारलं, काय रे, विठोबा भेटला का? गंगू हसला, हो, आणि त्याला माझं नाव माहीत आहे. कसं काय? कारण त्यानं मला लोकांच्या मदतीला पाठवलं होतं. तो माझ्यातच आहे. आजीच्या डोळ्यात पाणी आलं. गंगू पुढे चालत होता, गर्दीत मिसळलेला, पण आतून वेगळा झालेला. वारी संपली होती, पण त्याची खरी सुरुवात झाली होती.
जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, आपल्या परिवारासोबत, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखीन आध्यात्मिक व प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.